Hello friends, welcome to our new blog. आज आम्हाला जायचं आहे त्र्यंबकेश्वरला आणि आम्ही सगळेजण जाणार आहोत आणि मुंबईचे मामा ते ते पण येणार आहेत. आता ते नाशिकला आलेत ते. आता आम्हाला जायचं आहे कळवणतून नाशिक बसने. आता हे पण आमची तयारी झाली आहे. बॅग पप्पा ते सकाळीच गेले, किती पप्पा ते सहा वाजता गेले सहाच्या बसने. कळवणला त्यांना बेल्ट वगैरे घ्यायचे होते, त्याच्यामुळे ते लवकरच गेले. आता आम्हाला जायचं आहे फाट्यावरती पाय पाय जाऊ, नंतर फाट्यावरून बस येईल, बसने मग कळवणला जाऊ.
नंतर वाईस करता.
आलोय नाशिकमध्ये, जेवण केलं या हॉटेलवरती आणि आता जायचंय त्र्यंबकेश्वरला. इथं बस पाहिजे.
ही पाय गाडी लागलेली.
हे बा, कुठे आहे पप्पा गाडी?
ही गाडी
हे बा, इथं गाडी लागली.
नवीन सीबीएस ला आहे आम्ही. हा जाईल ती आता.
ही गाडी आहे का पप्पा?
हा,
मला मी नाशिक मध्ये फर्स्ट टाइम आलो ना.
ती अजून लागेल नाही वाटत. का लागेल?
तुम्हाला माहिती आहे ना पण? तुम्हाला माहिती आहे ना?
माहिती मावशी मला माहिती आहे. हा, इकडेच लागेल ती. आता जाणार आहे ती, तीच गाडी जाईल.
हा, फक्त स्पेशल त्र्यंबकेश्वर जाणारी बस स्टँड तिथे घेऊन चाललेत. कुठे आहे पप्पा ते?
इकडे पुढे आहे. हे पाय, हेच स्टँड.
इकडं तर खूप मोठं आहे बस स्टँड.
इथंच आहे. आणि एक स्टँड अजून पुढे आहे.
हो का?
हे एक, हे एक, एक पुढे आहे.
एकदम जवळ जवळ आहे का?
हा, हे बी याच्या प- थोडं रोड क्रॉस केला का पुढचं, लगेच पुढचं बस स्टँड आहे अजून जुनं सीबीएस.
अरे वा. हा हा हा, हो का?
हे नवीन सीबीएस. याला
फोन येत आहे हो पप्पा.
याला म्हणतात मेळा बसस्थानक.
इकडं का?
हा, हे मेळा बसस्थानक.
अरे वा. मला वाटत आपण तिकडून आलो ना कळवणकडून, इकडेच थांबेल ते, तर इकडं आलं.
हम्म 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 हा. नाही, पहिले आहे ना जे जुन्या सीबीएसलाच गाड्या येतात, कळवण गाड्या, कळवण सटाणा.
हा
पण आता इकडे यायला लागल्या, नवीन यायला यायला लागल्या.
हा हा हो का?
तिकडे काहीतरी काम चालू आहे.
तर आता मी नाशिकहून निघालो त्र्यंबकेश्वरसाठी. इलेक्ट्रिक बस आहे आणि आता त्र्यंबकेश्वरला जायचं आहे. आणि आम्ही तिकडे गेलो, तिकडे काही बस लागली नाही, त्याच्यामुळे परत इकडे आलो. बस लागली होती. हे पहा मम्मी ते इकडे बसले. आता डायरेक्ट त्र्यंबकेश्वरला जातो आपण. मी त्र्यंबकेश्वरला आलोय आणि इथं खूप गर्दी आहे. पा हे पा त्र्यंबकेश्वर बसस्थानक. आणि आता केव्हाच आलो म्हणजे आताच आलो आणि इथे खूप गर्दी आहे. पहिले चार वाजत आले, चहा पिऊन घेऊ. कुठे बाबा मामान ते पण येणार आहेत का?
मा मामांते भेटतील आता. आता येतील ना.
हा का? ते कुठे गेले मामान ते?
मार्केटमध्ये आहेत.
मार्केटमध्ये.
हा, आता येतील ते. ते इथे येतील आपल्याला भेटायला.
मामान ते आले आहेत आता.
बंद झालं, तीन वाजता बंद केलं मंदिर.
हो बा, मग दर्शन केव्हा होतं?
आता बंद आहे. बाहेरचं गेट काय माहिती, चेक करावं लागेल ऑनलाईन त्याला.
सगळे आता चहा प्यायला बसले. हे बा दीदी इकडे, मामान ते आले मुंबईवरनं. मामी आहे.
दीदी चहा नाही घेत, दीदी पाणीच घेते.
दीदीला चहा नाही चालत, ती पाणी पिते आता. आणि मामान ते मुंबईवरनं आलेत,
मामीला सांग हाय करा म्हणा.
सांगितलं ना. मामी पण आलेत. रूम पाहिजे तर गजानन महाराज संस्थान त्या ठिकाणी जायचंय. हे बा आता तिथं रूम पाहू. वाटले तर तिकडे ना पहिलेच बुकिंग होऊन जाता, त्याच्यामुळे आता लवकर जातो आणि पहिले फ्रेश होऊ, तिथे जाऊन फ्रेश वगैरे होऊ, नंतर परत दर्शनासाठी जाऊ. कारण की मामा ते गेले होते पण तिथे म्हणे मंदिर बंद आहे असं सांगितले. पण आता तरी ट्राय करू, आपण बी जाऊन पाहू. आता पहिले मग ते सापडत नाही एक तर गजानन महाराज संस्थान. लोकेशन लावले, इथं येऊन सुद्धा लोकेशन लावावं लागतंय.
गाड़ी पे रखो तो बात करो.
संस्थान तिथे जायचं होतं तर ते इथून खूप लांब आहे. आम्हाला सकाळी पूजेसाठी लवकर उठायचं आहे ना, तर सात वाजता हजर पाहिजे. तर आता ते तर काही सापडत नाही. आता हे बा इथं थांबायचं आहे, ताज गेस्ट हाऊस इथं थांबायचं आहे. आम्ही खूप म्हणजे लोकेशन पण लावला, पण ते दहा मिनटं सांगत होते, पण आम्ही पाय पाय चालत होतो. तर आता पाहू, आता विचारताय पप्पां ते, पप्पां ते आता विचारायला गेले, ते पा आले, येत आहेत ते आता.
काय सांगितलं काय माहित.
ते तर आता हसतच आणि काय सांगितलं काय झालं, बुक झालं त्यांचं, तेराच बुक झालं.
हा ना, झालं का बुकिंग?
बिल जास्त आहे, बिल
तीन हजार
बाबा बाबा बाबा.
आपण असं फिरू तर मस्त
बस स्टँडवर बसू.
एका रूम मध्ये फक्त तीनच लोक, म्हणजे वन ला एकाला एक हजार.
तर मित्रांनो इथे म्हणजे प्राइस जास्त आहे, तीन हजार रुपये डायरेक्ट. हां, चोवीस तासाचे फक्त तीन हजार, जास्त डायरेक्ट तीन हजार रुपये. आता दुसरं पाहायचं आहे इथं आहे का नाही ते काही माहीत नाही. आता पाहतो आम्ही कुठं कुठं आहे, काय काय आहे. आपण खूप तपास केला तरी रूम लवकर भेटलं नाही, पण फायनली पप्पाच्या ओळखमुळे रूम भेटले. आणि मामा हे कुठे हो, हे नाव आहे?
हे संत स्वामी जामराव महाराज आश्रम आहे.
हो का,
हा, मंदिरापासून साधारण पाच किलोमीटर अंतरावरती असावं.
हो का. तर आपल्याला पप्पांनी कॉल केला, ते महाराजांनी महाराजांनी इथला ॲड्रेस दिले आणि आपल्याला रूम भेटलाय. हे बा इकडे आश्रम तर आहे. आता खाली जाऊ तिकडं. आता खाली आलोय आणि इथं खूप ट्रॅव्हलर्स आले आहेत. आणि इकडं मंदिर आहे आणि इकडं मुलांचा कार्यक्रम चालू आहे, ते टाळ वाजवणे. आपल्याला इथं रूम भेटले महाराजांच्या कॉन्टॅक्टमुळं. तर आता पप्पां ते आता थोडं काम आहे तर तिकडे जायचंय. आता रिक्षे रिक्षाला बोलवायचंय. काय
रिक्षा घ्यायला.
रिक्षा घे. तर आता पप्पां ते आलो आहेत, रिक्षा घेऊन आले. आता या रिक्षाने जायचंय, थोडं बाजार करायचंय, तिकडे जातो आता.
काय करा, गर्दी करा, बसा.
काही टेन्शन नाही, नाही नाही पकडले. तर मित्रांनो आमचं दर्शन काही होणार नाही, कारण की एवढी मोठी रांग आहे, एकदम लांबपर्यंत रांग आहे. पा तिकडून चालू होते एवढं. हे पा किती मोठी रांग आहे पा. हे पा किती पब्लिक आले हे पा.
साडेनऊच्या पुढे गेट बंद झाला ना, नाही दर्शन.
तर आज आम्ही काही दर्शन करत नाही, कारण की एवढी मोठी रांग आहे आणि आमची दर आमचं दर्शन काही होणार नाही. हे पा मागून तर डायरेक्ट एकदम पुढेपर्यंत रांग झाले.
तीन किलोमीटर रांग लागेल, तीन किलोमीटर.
तीन किलोमीटर बा बाबा एवढी रांग.
हम्म.
आणि बाकीच्यांचं त्याच्यातूनच दर्शन नाही होणार. फक्त आप आता आम्ही इथं आलोय,
हे जुना महादेव,
हे जुनं महादेव मंदिर.
इथं दर्शन घेऊन घेऊ.
आता इथं दर्शन घेतो आणि रूमवरती जातो, म्हणजे थोडं काहीतरी घेतो. पप्पा त्यांना काहीतरी घ्यायचंय उद्या पूजासाठी. हे बघ
चला इथं तरी दर्शन कर, शक्य नाही वाटत, कारण पूजा करता करता बारा एक वाजणार आहे. बारा वाजता पूजा संपते आणि प्लस बारा नंतर रूमचं हे संपून जात.
हा, मग ते रूम वाढावं लागते मग तेवढं.
हम्म.
बारा नंतर
पाणी बाटली लागणार आम्हाला. पोहे पण विकतो, रोज पण करतो. चालेल काही हा इथं
फोटो काढ फोटो.
मी शर्ट घेतली, टी शर्ट घेतली. आता आम्ही पाणीपुरी खाण्यासाठी थांबलोय. हे पा सगळेजण, हे पा सगळेजण पाणीपुरी खाण्यासाठी थांबले.
महाकांची शर्ट आम्हाला अजून आलं नाही.
माझं प्लेट
और एक प्लेट, एक प्लेट दो. अजून कांदा झाला फक्त.
जेवायला बसलोय, तर भाजी वगैरे पोळी सगळं मागवलंय. हे पा
शेवभाजी, पोळी, हे डाळ, डाळ आहे.
वरा तडका.
आमचं जेवण वगैरे झाले.
बाहेर चालू थंडी तरी
आता आईस्क्रीम खाण्याचं मन आहे, त्याच्यामुळे आता सगळेजण आईस्क्रीम खाण्यासाठी जातोय. इकडं असेल स्वीटचं दुकान, आता तिकडे जातो.
थंडी तर खूप वाजते मित्रांनो, पण तरी पण आम्हाला आईस्क्रीम खायची आहे.
इच्छा आहे.
भरपूर इच्छा झाली त्यांची, तर चला आता खाऊन येऊ.
पप्पा तुम्ही खाणार का? का बर?
आधीच थंडी वाजते नाही.
एकदम थंडी वाजत आहे बाबा, मी तर स्वेटर पण नाही आणलं.
ये भाऊ
सेलिब्रेट पण होते.
केसर केसर मम्मा, केसर केसरवाले घेत ना, इट असेल ना. काय घ्यायचं? गुल्फी का?
कोणता मागतो तो चांगला क्वालिटी.
मला कोण घ्यायचंय दादू? ए दादू, तसं उघडू नको. नाही नाही, काही नाही.
काय नाही बा.
आपल्याला घ्यायचं असेल तसं घेऊ. काय घेताय सांगा लवकर.
हे काय घ्यायचं सांगा ना.
कोण घेताय का आईस्क्रीम?
आईला उघडं वागडं माल आहे बाबा. कुठलं आहे?
मँगो आहे ते तर भा, ते बा एक बा ते निघून गेले.
कुठला वाला आहे? कितने का है भैया?
होय ग.
कोण आहे
बोला ना दादा.
काय कमचे
पेपर ह्याच्यात
ह्याच्यात दिलं डब्बा नाही
डब्बा
हा
हे? कितने काय?
काय माहिती.
Fifty five.
हे घे, दोन घेऊन
काय नाही, काही नाही बघा, एवढं एक फोटो काढ आधी आमचा. मग आता काय करायचं? ए दादू, दादू, आधी एक फोटो काढ फक्त, मस्त काढ.
मी फोटो नाही काढणार मी.
काढणार आहे.
आमचं दर्शन तर काही झालं नाही, पण लाईव्ह दर्शन केलंय. हे इकडं हे पा, इकडं दिसतंय. थोडं दर्शन केलंय, म्हणजे दर्शन केलं आणि आता मार्केटमध्ये आलोय. हे पा, इथं दुकानच दुकान लागलेत. हे पा, आता मम्मी आणि ते काय घेत आहे काय माहित. गाडीसाठी घेऊ तर.
एवढं इटर कशासाठी?
आता रूमवरती जायचंय. झालं का व्यवस्थित? झालं का बाजार?
मार्केट फिरून झालंय.
मामा कसं वाटलं?
छान.
एकदम मस्त ना?
हो,
मजा आली.
मामी तुम्हाला कसं वाटलं?
त्यात त्यात डाळ तडका चांगला होता.
मम्मी चला आता.
हा.
आता आलो वरती आणि दहा वाजत आले, सगळ्यांना झोप लागते. आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. उद्या सकाळी लवकर उठावं लागेल, कारण की उद्या पूजेची तयारी करायची आहे. आणि महाराजां त्यांनी सांगितलं आहे की आठ वाजता हजर राहा, म्हणजे पूजाच्या ठिकाणी. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. I hope की आजचा ब्लॉग ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब.